मला कालच्या बोलण्यामधून सुरेख काकाच्या कळालं की खरंच मला शेत नाही देण्याचा मास्टर माइंड कोण आहे तर सुरेख काका आहे. कारण की अण्णाच्या इथले, अण्णा साळव्याच्या इथले, म्हणजे कोण आहे अण्णा कळणार नाही, कारण माझ्या वडिलाला पण अण्णा म्हणते ना मी. अण्णा साळव्याच्या इथले आजपर्यंत तर मला कुणीच असं बोलले नाहीत की आम्हाला माहीत नव्हतं, तुला पण द्यायचं आहे ते आम्हाला माहीत नव्हतं. कारण की अण्णानं एकदा मी नाव बदलायचं विषय घेतला होता की मला ह्यांनी जेव्हा स्वतःच्या दोघाच्या नावावर शेत करून घेतलं ना तेव्हा त्यांनी विषय घेतला होता. म्हणजे मी म्हणलं होतं की मी कशाला मग साळवे नावाने चालू, मी माझं काय आहे ते जाऊन बघते, माझं नाव काय आहे ते आणि मी नाव बदलून टाकते. तर अण्णा अण्णा आहेत ना ती आले, मला येडवाकडं बोलू वाटत नाही, असं वायद्रट तोंडाने बोलू वाटत नाही. ती दुकानावर आले, मी जिथं काम करते तिथं आले आणि त्यांनी मला म्हणले की तू नाव बदलायचा का विचार करायलीच, आमच्या बहिणीनं भांडण धरलंय आमच्या संग सुल्याबाईनं, त्याच्यासाठी तुला आम्ही शेत दिलं नाही, तुझ्या जे दादाच्या नावावर ठेवलेलं आहे ते तुला द्यायचंच आहे. ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून मी परत कॅन्सल केलं नाही. तर त्यावेळेस माझं पोरगं दहावीला होतं, मी नाव बदलू शकत होते पण त्यांनी बदलू दिलं नाही. तर खरंच आता असं वाटतंय की त्यांच्याकडं काही चूक नाही. ह्या सुरेखा काका नाही ना चर्चला जाती, खोटं बोलती, खोटं बोलून अंगावर फुटल, एवढं लक्षात ठेवा, अंगावर फुटल. खोटं बोलताय की तुम्हाला माहीत नव्हतं, कसं काय माहीत नव्हतं? चाकणला एवढं काम करीत होते मी, एवढे मला लेकरं बाळ नव्हते, दोन तीन वर्ष मला लेकरं नव्हते, तर माहिती एवढं तर आहे का नाही. मी माझा सासरा म्हणून रोजचं रोजचं कंटिन्यू देवाच्या सलामीला म्हाताऱ्याचे हातपाय दाबत मी रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजतर बसत होते. एवढं तर माहिती आहे ना का बसत होते. माझा सासरा, मला दुसरा सासरा आणि दुसरं गाव आणि दुसरं काय माहितीच नव्हतं ना. जे ह्या लोकांनी बोललेले माझ्या आईबापापाशी ते तर सोडा, पण जे माझ्यासमोर बोललेले म्हातारं इथं येऊन सुद्धा मला कितीतरी म्हणजे पंधरा पंधरा दिवस माझ्यापाशी राहत होतं इथं काळेवाडीत, तेव्हा सुद्धा मला म्हणत होतं की तुझ्यापाशी कधी बी पाच हजार रुपये ठेवू, तुझ्या नावचं शेत मी करणारच आहे. आणि ते करणार होतं का नव्हतं आता देवाला माहिती, मला माहीत नाही, पण मला तरी असं म्हणत होतं. आणि तुम्ही म्हणताय की मला माहीत नव्हतं, मग चोरून विकायची चोरून बसायची काहीच गरज नव्हती ना. आणि मी बसले बी होते गपचीप, मी तशी हलकट नाही, माझा फक्त आहे ना माझ्या अंग मेहनतीवर विश्वास आहे. आणि तुम्हाला माहीत नव्हतं मला द्यायचं आहे म्हणून. येशूच्या प्रार्थनाला जाता तुम्ही, येशूला मानता, तर खरंच सांगा येशूची शपथ घेऊन तुम्हाला माहीत नव्हतं म्हणून. आणि खोटं बोलताय ना तर अंगावर फुटल. मला काल बी लेकराची शपथ घ्यायला लावली. अरे मला कर नाही तर डर कशाला, मी खोटं बोलतच नाही तर लेकराचीच काय कुणाची बी शपथ खाय तयार आहे. पण तुम्ही आहे ना खोट्या शपथा खाल्ल्या, खोट्या शपथा खाऊन नाहीच्या न होऊन पडला. म्हाताऱ्याने मला तुम्हाला नाही पण मला माझ्याकडून काम करून घेतलं, मला आता असंच म्हणावं लागल. पण मी तर एक माझा परिवार समजूनच करीत होते की अवघड जागी आलेले बेंड मला म्हाताऱ्याने शेकायला लावायचे रात्रीचं, सगळे झोपलेले आणि म्हाताऱ्यानं मला चूल पेटवून शिरा करायला लावून ती मला बेंड शेकायला लावायचे. मला म्हाताऱ्याचा हात दुखत होता, मला अशी झोप यायली तरी माझे असे डोळे व्हायले तरी म्हाताऱ्यानं मला चोळायला लावायचे हातपाय, आणि सगळे झोपलेले असायचे. का तर तुम्हाला माहीत नव्हतं ही बाहेरची आहे कुणीतरी, हिला नाही एवढं काम लावलं पाहिजे, हिच्याकडून नाही असले कामं करून घेतले पाहिजे, तुम्हाला माहीत नव्हतं ही? खोटं बोलताना तर लय पुढं काही ना काहीतरी होईल बघा. खोटं बोलू नका. तुमची नियत खराब झाली तुम्ही देऊच नका, पण खोटं तर बोलूच नका.